बनावट खताचा मिनी कारखाना शहर पोलिसांकडून उद्ध्वस्त, लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. कारखान्यात तयार करण्यात येत होते विविध प्रकारची पाण्यात विरघळणारी बनावट खते. शिरपूर तालुक्यातील करवंद येथे बनावट खताचा मिनी कारखाना शिरपूर शहर पोलीस आणि कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजच्या सुमारास उद्ध्वस्त केला आहे. सदर बनावट खताचा कारखाना हा संशयित किशोर शालिग्राम पाटील, राहणार करवनहल्ले, मुक्काम शिरपूर हा चालवित असल्याचे सांगण्यात आले आहे. शिरपूर तालुक्यातील करवंद गावात बनावट खत तयार केले जात असल्याची गोपनीय माहिती शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पथकाने तालुक्यातील करवंद येथील भिलाटी लगत असलेल्या कैलासवासी अण्णासो जयराम बंदा पाटील कृषी फार्म हाऊसवर संयुक्त छापा टाकला. तर ठिकाणी पथकास एकोणावीस एकोणावीस झिरो बावन्न चौतीस तेरा झिरो पंचेचाळीस बारा झिरो एकसष्ट असे विविध प्रकारचे पाण्यात विरघळणारे बनावट खत तयार करून एक किलोग्रॅम पंचवीस किलोग्रॅम वजनाचे पॅकिंग करताना सहा संशयित आढळून आले. पथकाने तयार खत, पॅकिंग मशीन, वजन काटा असा पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दिली आहे. सदर फार्म हाऊसमधील गोडाऊन हे संशयित किशोर पाटील यांनी भाडे तत्वावर घेऊन काही महिन्यांपासून संशयित हा सदर ठिकाणी बनावट खताचा कारखाना चालवित असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच संशयितावर यापूर्वी देखील बनावट खत तयार करून विक्री केल्याचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के के पाटील, P S I Hemant Khairnar, Sandeep Darwade, D B पथकाचे योगेश दाभाडे, विनोद आखडमल, गोविंद कोळी, मनोज दाभाडे, मनोज महाजन, होमगार्ड मिथुन पवार यांच्यासह कृषी विभागाच्या पथकाने केले आहे.
गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की करवंद गावामध्ये एक व्यक्ती बनावट खतांची अ, पॅकिंग करून विक्री करीत आहे. त्यावरून आमच्या लोकांनी या ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणी करवंद गावामध्ये राहणारा किशोर पाटील हा बनावट खतांची पॅकिंग करून अ, विक्री करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी पॅकिंग करताना त्यांचे माणसं मिळून आलेले आहेत. त्यावरून आम्ही कृषी अधिकारी यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्यांनी सर्व मुद्देमालाची तपासणी केलेली आहे, सॅम्पल घेतलेले आहेत आणि पुढील कारवाई कृषी खात्याचे अधिकारी करतात.
साधारणतः किती किमतीचा मुद्देमाल असतो?
जवळपास वीस ते पंचवीस लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी अ, मिळून आलेला आहे.